भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या विराट सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले महानगराचे अध्यक्ष आणि पूर्व महापौर दयाशंकरजी तिवारी, आमदार परिणयभाऊ फुके, सुधाकरराव कोहळे, राजेशजी बागडी, जयप्रकाशजी गुप्ता, मायाते इवनाते, परिणिताताई फुके, जयश्रीताई राठोड, या ठिकाणी उपस्थित आपले उमेदवार असलेले योगेश पाचपोर, रितिका मसराम, या ठिकाणी विजयजी होले, त्याचप्रमाणे वर्षा चौधरी, प्रगतीताई पाटील, माधुरीताई फुरसुंगे, विनोद कन्हेरे, योगिता तेलंग, विनय दाणी, सुनील हिरणवार, धनश्री देशपांडे, पूजा पाठक, परिणिता फुके, किशन गावंडे, निशांत गांधी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, 15 तारखेला आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपले नेते माननीय नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वात या नागपूर शहराचा चेहरा बदलण्याचं काम हे आम्ही सगळ्यांनी केलं. आज नागपूर एक आधुनिक शहर झालंय. नुकताच एक सर्वेक्षण आलं आणि 2030 साली केवळ भारत नाही तर साऊथ ईस्ट एशियामध्ये महत्वाची शहरं, व्हायब्रंट शहरं कुठलं असतील या संदर्भात एका आंतरराष्ट्रीय संस्थेने सर्वेक्षण केलं आणि त्यांनी सांगितलं त्यातल्या पहिल्या 10 शहरांमध्ये आपलं नागपूर शहर असेल. अशा पद्धतीनं या नागपूरचा विकास चाललाय. सामान्य माणसाची जी गरज आहे ती पूर्ण करण्याचं काम आपण केलं. या नागपूरमध्ये 24/7 पिण्याच्या पाण्याची योजना आपल्या सरकारने आणली, आपल्या महानगरपालिकेने त्या ठिकाणी आणली. आज देशामध्ये नागपूर शहर एक असं शहर आहे की ज्या शहरामध्ये उन्हाळ्यात देखील कोणी मडके घेऊन मोर्चे काढत नाही. सगळ्या भागामध्ये आपण पाणी नेतो. आणि आता तर पुढच्या काळात जे आपण काम हातामध्ये घेतलेलं आहे ते पूर्ण झाल्यानंतर 2-3 वर्षांनी नागपूर शहर 100% टँकर मुक्त शहर असेल. प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे बाहेरच्या एरियामध्ये देखील जाईल. त्यामुळे पिण्याचं पाणी असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल. आज या नागपूर शहरामध्ये हे जे आपलं सांडपाणी आहे, घाण पाणी आहे, मैल्याचं पाणी आहे, गटारीचं पाणी आहे, हे सगळं पाणी जे आपल्या नाल्यांना प्रदूषित करतं, जे आपल्या विहिरींना प्रदूषित करतं, जे रोगराई पसरवतं, आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्याच्यावर प्रक्रिया सुरू केली. आणि एवढंच नाही, ही पहिली महानगरपालिका ठरली की ज्यांनी मैल्याच्या पाण्यावर प्रक्रिया करून त्या मैल्यापासून खत निर्मिती केली आणि जे पाणी शुद्ध होतं ते वीज निर्मिती करता कंपनीला विकलं. आज या मैल्याच्या पाण्यातनही कोट्यावधी रुपये हे महानगरपालिकेला आवक म्हणून मिळत आहेत आणि महानगरपालिकेच्या उत्पन्नात भर पाडतायत. या नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं जाळं आपण उभं केलं, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड तयार केले. एक काळ होता की दरवर्षी तेच ते रस्ते बनवले जायचे, ठेकेदारांचं राज्य होतं, सामान्य माणसाचा पैसा हा ठेकेदाराच्या खिशात जात होता, भ्रष्टाचार होत होता. आपण सांगितलं असे रस्ते तयार करायचे की एकदा रस्ता तयार केला तर 50 वर्ष त्याच्यावर एक पैसा खर्च करावा लागू नये. आणि आपण नागपूर शहरातले सगळे प्रमुख रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे केले. आतले रस्ते आता सिमेंट कॉन्क्रीटचे आपण करतो.
आणि एकदा हा रस्ता झाला, 50 वर्ष या रस्त्यांकडे आपल्याला पाहावं लागत नाही. आपल्या लक्षात असेल, आपला वेस्ट हायकोर्ट रोड 1997ला जेव्हा मी महापौर होतो तेव्हा कॉन्क्रीटचा केला. आजही त्याच्यावर एक नवा पैसा आपल्याला खर्च करावा लागला नाही. आज 30 वर्ष त्या बाबतीला होत आहेत. आणि म्हणून चांगले रस्ते आपण तयार केले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पुलांचं जाळं, फ्लायओव्हरचं जाळं, इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळं तयार केलं. आज नागपूर शहर असं शहर आहे की मेट्रो सिटीजमध्ये सगळ्यात वेगानं धावणारा ट्रॅफिक हा नागपूरचा आहे. आजही नागपूरमध्ये एका कोपऱ्यातनं दुसऱ्या कोपऱ्यामध्ये 25 मिनिटात आपण पोचू शकतो, अशा पद्धतीनं नागपूरचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केलं. एक आधुनिकता या शहराला देण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. आणि हे सगळं करत असताना नागपूर शहरामध्ये आपण मेट्रो आणली. या मेट्रोच्या माध्यमातून 40 किलोमीटरचं नेटवर्क आपण पूर्ण केलं. अजून 44 किलोमीटरचं नेटवर्क आपण पूर्ण करतोय. आणि आज यामुळे गतिमान अशा प्रकारचं एक पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आपल्याला मिळालं. आता बुट्टीबोरीपर्यंत मेट्रो तिकडे जाते आहे, हिंगण्यापर्यंत मेट्रो जाते आहे. आमचे MIDC मध्ये काम करणारे जे लोक आहेत यांना सायकल स्कूटर घेऊन जायची आवश्यकता नाही, सगळे मेट्रोने त्या ठिकाणी कामाला जाऊ शकतात. आमचे मुलं जे शिकायला जातात ते मेट्रोने त्या ठिकाणी जाऊ शकतात. अशा पद्धतीनं मेट्रोचं काम या ठिकाणी आपण केलं आणि त्यासोबत इलेक्ट्रिक बसेस आपण आणल्या. आपण अशा प्रकारची व्यवस्था उभी करतो की नागपूरमध्ये कोणालाही कुठूनही कुठे जायचं असेल तरी खाजगी वाहनाची आवश्यकता पडणार नाही. आपल्या बसमधनं किंवा मेट्रोमधनं अतिशय स्वस्तामध्ये कुठूनही कुठे जाता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण आज या नागपूर शहरामध्ये केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना शहरातल्या गरीबातल्या गरीब माणसाचा आपण विचार केला. मी जेव्हापासनं राजकारणात आलो तेव्हापासनं ऐकायचो, झोपडपट्टीवासियांना मालकी हक्काचे पट्टे द्यायचे आहेत, पट्टे द्यायचे आहेत. 50 वर्ष काँग्रेसवाल्यांनी पट्टे देतो सांगून सांगून या ठिकाणी निवडणुका जिंकल्या, पण कधी पट्टा दिला नाही. पण ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी निर्णय केला, पहिल्यांदा GR काढला, सांगितलं प्लेन टेबल सर्वे करा आणि त्या माध्यमातनं प्रत्येक झोपडपट्टीवासियाला मालकी हक्काचा पट्टा द्या. आज मला सांगताना आनंद वाटतो, नागपूर शहरामध्ये 25,000 झोपडपट्टीवासियांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा रजिस्ट्री करून आपण त्या आता ते त्यांच्या जमिनीचे मालक झाले, त्याची रजिस्ट्री त्यांच्या हाती आली. आता त्यांना कोणी अनधिकृत ठरवू शकत नाही, त्या ठिकाणी कोणी काढू शकत नाही. आणि एवढंच नाही तर आमच्या लक्षात आलं, मालकी हक्काचा पट्टा देताना खूप अडचणी आहेत. काही ठिकाणी नजूलचं आरक्षण आहे, काही ठिकाणी खेळाचं आरक्षण आहे, काही ठिकाणी त्या वेगवेगळ्या प्रकारची आरक्षणं, झुडपी जंगलाचं आरक्षण आहे, काही प्रायव्हेट जागा आहेत. यांना पट्टे कसे द्यायचे हा प्रश्न होता. मी सुप्रीम कोर्टापर्यंत भांडलो आणि सुप्रीम कोर्टातनं निर्णय करून आणला की झुडपी जंगल असो किंवा खाजगी लँड असो, प्रत्येक ठिकाणी मालकी हक्काचा पट्टा देता येईल. खाजगी जागेवरही आता त्या मालकाला आपण त्या ठिकाणी त्याच्या जागेचा TDR देतोय, ती जागा सरकारच्या नावाने करतो आणि मग त्याचा पट्टा देऊन त्याची रजिस्ट्री, ज्याचं घर, ज्याची झोपडी त्या ठिकाणी आहे त्याला त्याची रजिस्ट्री देतो. या आमच्या पांढराबोडी, संजय नगर हा सगळा जो आमचा भाग आहे, या भागामध्ये मागच्या काळात काही लोकांना आपण पट्टे दिले आहेत, पण अजून मोठ्या प्रमाणात पट्टे देणं बाकी आहे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, हे आपले चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर 6 महिन्यामध्ये या संपूर्ण भागाचं पट्टे वाटप आम्ही करून दाखवू. प्रत्येकाला मालकी हक्काचा पट्टा देऊ. आणि नुसता पट्टा देऊन आम्ही थांबणार नाही, तर ज्याचं कच्चं घर आहे त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पक्कं घर बांधण्याकरता पैसे देखील आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. या नागपूर शहरामध्ये प्रत्येक समाजाचा, प्रत्येक गरिबाचा विचार आम्ही केला. आपण बघा, आमचे चर्मकार बंधू आहेत, त्यांच्याकरता टपरी शेडचा विषय असेल, आमचे वाल्मिकी सुदर्शन बंधू आहेत, त्यांच्याकरता या ठिकाणी लालपागे समितीचा विषय असेल. प्रत्येक समाजाचा विचार करताना त्यांना काय हवंय या संदर्भातले निर्णय केवळ आणि केवळ आपल्या सरकारने या ठिकाणी घेतले. आज आपण बघा, या नागपूर शहरामध्ये गरिबाचे दवाखाने म्हणून ज्यांना ओळखलं जातं, मेडिकल कॉलेज, मेयो याची हालत काय होती. मेडिकल कॉलेजला मी 700 कोटी रुपये दिले, तिथे आधुनिक ऑपरेशन थिएटर्स तयार केले, आधुनिक वॉर्ड तयार केले, सगळ्या आधुनिक मशिनरी घेतल्या. आज आमचं मेडिकल कॉलेज हे खाजगी हॉस्पिटलमध्ये देखील ज्या व्यवस्था नाहीत तशा प्रकारच्या व्यवस्था तिथे केल्या. मेयो हॉस्पिटलला 500 कोटी रुपये दिले, तिथेही नवीन व्यवस्था उभ्या केल्या. आता नवीन बिल्डिंग उभ्या राहत आहेत, नवीन वॉर्ड तयार होत आहेत.
आता कोणालाही खाजगी हॉस्पिटलला जायची आवश्यकता नाही. अशा पद्धतीची व्यवस्था गरिबाकरता मेयो आणि मेडिकलमध्ये केली आणि त्या ठिकाणी आता 200 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल देखील आपण बांधतो की ज्या माध्यमातून कॅन्सरच्या रुग्णांनाही मोफत उपचार आपल्याला देता येतील. किडनी खराब झाली तर मोफतमध्ये डायलिसिस करण्याची व्यवस्था ही आपण उभी केली. आणि एवढंच नाही तर मी महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत तुमच्याकडे कुठलं रेशन कार्ड आहे पाहणार नाही, कुठली कागद आहे पाहणार नाही, प्रत्येक गरीबाला, मध्यमवर्गीयाला, प्रत्येक नागरिकाला सरकारी आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये 5 लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत केला. आणि एवढंच करून आपण थांबलो नाही, आपल्या लक्षात आलं 10 बिमाऱ्या अशा आहेत की ज्याचं ऑपरेशन हे मोठ्या प्रमाणात करावं लागतं आणि त्याच्या ऑपरेशनला 5 लाखाच्या वर पैसा लागतो. त्या 10 बिमाऱ्यांकरता 35 लाखापर्यंत मोफत ऑपरेशनची सेवा आता आपल्याला आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. कोणालाही या ठिकाणी गरीबाला त्या पैसे नाहीत म्हणून उपचार नाही असं या ठिकाणी होऊ नये. एवढंच नाही तर मोदीजींनी आता आपल्याला या ठिकाणी आरोग्य मंदिर अशा प्रकारे दवाखाने दिलेले आहेत. या ठिकाणी प्रत्येक मोहल्ल्यामध्ये मोदीजींचं आरोग्य मंदिर आपण तयार करतो, त्या ठिकाणी डॉक्टर आपण ठेवतो, रेफरल सेवा ठेवतो, त्या ठिकाणी मोफत औषध आपण ठेवतो. कोणालाही खाजगी डॉक्टरकडे जाऊन मोठं प्रिस्क्रिप्शन लिहून ते औषध घेण्याची वेळ येऊ नये या दृष्टीनं हे आरोग्य मंदिरं 89 आरोग्य मंदिरं नागपुरात सुरू झाली. 300 आरोग्य मंदिरं या नागपूर शहरामध्ये आम्हाला सुरू करायची आहेत. कुठल्याही व्यक्तीला 3 किलोमीटरच्या एरियामध्ये एक तरी आरोग्य मंदिर आणि त्या ठिकाणी डॉक्टर आणि सगळ्या सेवा मिळाल्या पाहिजेत, अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी सुरू करतो आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण जर बघितलं तर एक प्रकारे प्रत्येकाच्या सर्वांगीण विकासाचा विचार आपण करतो. या नागपूर शहरामध्ये आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळालं पाहिजे. पहिल्यांदा सगळ्या महत्त्वाच्या शिक्षण संस्था या ठिकाणी आणल्या. आपण एम्स आणलं, IIIT आणलं, IIM आणलं, या ठिकाणी नरसी मुंजी आणलं, या ठिकाणी सिम्बायोसिस आणलं, सगळ्या महत्त्वाच्या संस्था या ठिकाणी आणल्या. आणि एवढंच नाही तर आमच्या गरिबाला उच्च शिक्षण घेता यावं म्हणून खाजगी संस्थेतही त्यांचा 50% फी ही राज्य सरकारच्या वतीनं भरणं सुरू केलं. आणि आमच्या मुलींकरता तर 100% त्यांची फी आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही भरतो. इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, जे काही त्यांना करायचं आहे, 100% त्यांची फी ही राज्य सरकारच्या वतीनं भरणं आपण सुरू केलं. आणि आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मिहानच्या माध्यमातनं जवळपास 32 इंडस्ट्री आपण सुरू केल्या. 1,32,000 मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. आता 1.5 लाख कोटीची नवीन इन्व्हेस्टमेंट आणली आहे, त्यात अजून 1 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. पुढच्या काळामध्ये या समृद्धी महामार्गामुळे Maharashtra ची जी इंडस्ट्री ही मुंबई पुण्यापर्यंत सीमित होती ती आता नागपूरला आलेली आहे. नागपूरच्या आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळत आहे. स्टार्टअपचं हब या ठिकाणी झाला आहे, ITचं हब आम्ही या ठिकाणी केलं आहे. आमच्या नागपूरच्या तरुणांच्या हाताला काम देण्याचा हा आमचा प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपण जाऊन पाहू शकता, प्रत्यक्ष आपल्याला त्या ठिकाणी त्या पाहायला मिळत आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, आम्ही करून दाखवतो आणि त्यानंतर आशीर्वाद मागतो. आणि आशीर्वाद याकरता मागतो की अजून खूप करायचं आहे, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आणायचं आहे. नागपूरला एक व्हायब्रंट शहर म्हणून या ठिकाणच्या गोरगरिबांची स्वप्न आम्हाला पूर्ण करायची आहेत. आणि त्या दृष्टीनं आपण बघा, या नागपूर शहरामध्ये खेळाची मैदानं असतील, या नागपूर शहरामध्ये उद्यानं असतील, या नागपूर शहरामध्ये नाट्यगृह असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये नागपूरला नंबर 1 आणण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. बंधू भगिनींनो, आम्ही जे सांगतो ते करणाऱ्यांपैकी आहोत. आपल्याला कल्पना आहे, मागच्याच वर्षी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रचंड मोठा आशीर्वाद आम्हाला दिला आणि अभूतपूर्व यश दिलं. 232 जागा दिल्या. आम्हाला अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता या भाजपवाल्यांना कोणाचीच आवश्यकता नाही, आता हे भाजपवाले पहिलं काम करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष होऊन गेलं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती योजना कोणी बंद करू शकणार नाही. पण आता या आमच्या सगळ्या उमेदवारांना मी सांगतो, तुम्हाला या आमच्या लाडक्या बहिणी नगरसेवक बनवणार आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. पण तो आशीर्वाद मिळाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, आता आपल्याला त्यांना लखपती दीदी करायचं आहे. लखपती दीदी. आता मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम आणलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, Maharashtra त 50 लाख लाडक्या बहिणी लखपती दीदी झाल्या आहेत. पुढच्या 4 महिन्यात 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणी लखपती दीदी असतील. त्यामुळे तुम्ही निवडून आल्यानंतर मी तुम्हाला दुसरं काही विचारणार नाही. ज्या ज्या वेळी येईल त्या त्यावेळी विचारेल, तुमच्या प्रभागातल्या किती लाडक्या बहिणी तुम्ही लखपती दीदी केल्या, आणि जे लखपती दीदी करणार नाही त्या नगरसेवकांना पुढचं कुठलंही पद मी देणार नाही, हे देखील या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि म्हणून आज आमच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी या अर्थव्यवस्थेचा भाग करायचा आहे. आपण प्रत्येक समाजाचा विचार या ठिकाणी करतोय, आमच्या अनुसूचित जातीचा जमातीचा या ठिकाणी विचार करतोय. आमच्या ओबीसी करता आपण हॉस्टेल तयार केले, या ठिकाणी त्यांच्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तयार केल्या. आणि आज आमच्या ओबीसी मधल्या काही जाती आहेत की ज्यांना त्या ठिकाणी काही ना काही कारणाने सेंट्रल आरक्षणचा फायदा मिळत नाही, अशा ज्या 27 जाती आहेत त्या 27 जातींचाही प्रस्ताव आपल्याच सरकारने केंद्र सरकारकडे पाठवलाय. बडगुजर असतील, सूर्यवंशी गुजर असतील, लेले गुजर असतील, अशा अनेक या ठिकाणी जाती आहेत. वाणी आहेत, सलमानी आहेत, निषाद आहेत, अशा 27 जाती आहेत. त्यांनाही मी सांगतो, तुमचा प्रस्ताव आता आमच्या केंद्रीय गृहमंत्र्यांपर्यंत पोचलाय आणि लवकरच केंद्रीय गृहमंत्र्यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव देखील आम्ही मंजूर करणार आहोत आणि तुम्हालाही या ठिकाणी त्याचा फायदा देणार आहोत. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, 15 तारखेला मतदान केंद्रावर जायचं, प्रत्येकाला 4 मतं द्यायची आहेत, इकडचा तिकडचा कुठलाही विचार करायचा नाही. जिथे 4 कमळं दिसतील त्या बटन दाबायच्या आणि बाहेर यायचं. माझा तुम्हाला एकच शब्द आहे, 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्यायची, 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ आणि हे मंचावर बसलेले लोक घेतील, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.